आज आपण गणेश ननवरे साहेब यांच्या ज्वारीच्या शेतीमध्ये आलेलं आहे आणि साहेब या ठिकाणी आहेत आणि त्यांच्या ज्वारीला जे आपण धन्वंतरीचे काही प्रोडक्ट दिले होते त्याचा आलेला रिझल्ट आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. अशा प्रकारे संपूर्ण प्लॉट आहे, बघेल तिकडं, आणि अशी कणसं मोठी पडलेली आहे, तर त्यांच्याकडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
सर, नाव सांगा तुमचं सगळं संपूर्ण पहिलं.
माझं नाव गणेश चंद्रकांत ननवरे.
Mobile number?
9096011748.
Okay, एकच आहे ना?
हा, एकच आहे.
ओके. बरं सर, आपण धन्वंतरी तुम्हाला एक 2, 3, 4 महिन्यापूर्वी प्रोडक्ट दिले होते, तर कसे वापरलेत, काय रिझल्ट आला आहे, तर सांगा सविस्तर.
तर सुरुवातीला मी ही जी बीज प्रक्रिया केली, बीज वापरलं आणि RPS 76 दोन्हीचं मिळून ही जी बीज प्रक्रिया केली.
म्हणजे बिजोरेज वापरलं होतं बीज प्रक्रियेसाठी. हां, पेरणी करताना.
हां, पेरणी करताना. त्याच्यानंतर काय एक फवारणी फक्त झालेली आहे माझ्याकडून.
कोणती फवारणी घेतली होती?
RPS 76ची.
RPS 76ची नंतर फवारणी झाली. बरं, खुरपणी वगैरे झाली होती का?
खुरपणी वगैरे काही सुद्धा झालेलं नाही यामध्ये.
मग तण जवळजवळ तण जे आहे रानामधलं गुडघ्याच्या मापाचं आहे आणि एवढं तण असतानाही असा सुंदर रिझल्ट आला. बरं, तर खुरपणी न करण्याचं कारण काय?
खुरपणी न करण्याचं कारण म्हणजे आपल्या वेळेअभावी, आपल्याकडं वेळ बी नाही, त्याच्यामुळं आपली खुरपणी झालेली नाही.
हां, ओके, हां.
आणि दुसरा मुद्दा, ह्याला आम्ही रासायनिक कसलं वापरलेलं नाही, एक कणसुद्धा रासायनिक टाकलेलं नाही, काही सुद्धा नाही, काय नाही.
DAP वगैरे काय असं वापरलेलं?
फक्त RPS 76ची एक फवारणी आणि बीज प्रक्रिया केलेली आहे.
हां, दोन वेळा RPS वापरलं आहे. बरं, आता आतमध्ये सांगितलं तुम्ही ज्वारी पडली काय भिजवताना, काय त्याचा कसं काय काय पाणी दिल्यानंतर काय झालं एवढं उंच गेल्यामुळं?
उंची वाढली, काळोखी वगैरे जबरदस्त आहे आणि उंच काळोखी असल्यामुळं <clears throat> पीक जोमाने आलं.
हां हां, आता फुलोऱ्यात आहे, चांगले दाणे भरलेले आहेत.
काय त्याच्यामुळं जे फुलोरत आहे आणि जबरदस्त रिझल्ट आहे.
कणस कणस अशी ह्याच्या पाठीमागचे अशी ज्वारी होती का तुमची?
ह्याच्या पाठीमागची अशी एकसारखी आलेली नव्हती, आली होती पण दाणे असं गच्च भरलेले नव्हते.
हां हां, असं कणीस पडलं नव्हतं असं. पण इथं उभं राहिलं तर जवळजवळ डबलच हाईटच्या, म्हणजे साधारण हे हाईट एवढी हाईट गेली ज्वारीची.
कणीस नव्हतं पडलेलं.
बरं, इथं जे आजूबाजूला शेतकरी आहेत, ज्वारी करणारे आहेत, काय म्हणणं आहे त्यांचं प्लॉट बघितल्यानंतर?
ते मला विचारतात काय वापरले म्हणून.
हां
मी त्यांना सांगितलं, आता म्हणजे थोडक्यात आपण ग्रुप काढला, त्यांना सांगितलं, ग्रुपला जॉईन केले, हे वापरतोय.
हां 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 हां
त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला इतके वर्ष सांगितलं नाही, आता मी सांगितलं तर त्यांना वाटतं या काय खरं आहे असल्याचं.
हां हां हां
ज्यावेळेस प्लॉट बघितलं त्यावेळेस ते म्हणायला लागले आम्हाला नाही आता पुढच्या वेळेस.
हां हां. म्हणजे प्लॉट बघितल्यानंतर शेतकऱ्यांचा विश्वास बसतोय.
आणि कणीस बी जबरदस्त पडलेला आहे.
हां, तर जवळजवळ बघा कशा प्रकारे कणीस पडलेला आहे. असा रिझल्ट आल्यानंतर काय पाहिजे आणखी?
विशेष ही चोपणं करलाच राहणार आहे सांगायचं,
हां, मग रान पण एवढं काय हे नाही, थोडंसं
खराब होत आहे रान.
खराबच रान आहे.
मित्रांनो, त्या असा संपूर्ण प्लॉट जर पाहिला ना तर साधारण 6-7 फूट, 7 फुटाच्या वरतीच आहे ना ज्वारी हाईट?
6 फुट 6 फुटाच्या वरती.
6 फूट, 6 फूट 7 फूट अशी ज्वारीची हाईट गेलेली आहे प्लॉट पाहिला तर. किती वेळ अजून काढायला याला?
एक 20 दिवसाच्या आसपास निघेल.
हां, एक 20 दिवसामध्ये निघेल, पण जोरात कणीस पडले, सुंदर असं.
म्हणजे आपल्या कष्टाच्या मानाने आणि आपण केलेल्या खर्चाच्या मानाने आपल्याला रिझल्ट.
हां, म्हणजे खर्च जर विचार केला तर जे केमिकलची खतं वापरून याच्यापेक्षा जास्त खर्च होतो कमी होतो?
केमिकलची
केमिकलचे जे आपण खतं वापरतोय त्याच्या आणि याच्या खर्चामध्ये विचार केला तर काय तफावत जाणवल तुम्हाला?
त्याच्यापेक्षा त्याचे लय खर्च कमी केला आहे. केमिकलला खर्च तसा तर 1,500ची बॅग टाकल्याशिवाय तर येत नाही, 1-2 बॅगा तर लागणार.
हां हां
त्याला आपण फक्त RPS 76ची एक फवारणी केली की 250 मिली औषध आपण फक्त फवारलेलं आहे आणि एक 100 ते 150 मिली त्याची बीज प्रक्रिया केलेली आहे.
हां हां हां, म्हणजे एक
म्हणजे एक आपल्याला हा 700-800 8,000 रुपयाच्या आतली फक्त खर्च आहे माझा.
मग साधारण 1000-1500 रुपये जास्तीत जास्त. म्हणजे किती RPS किती 250 मिलीच वापरलं?
1,500 1000 रुपये झाला आहे माझा. 250 मिलीतच वापरले, सुरुवातीला कमी उंचीला असताना वापरले, त्यानंतर सुद्धा दुसरा बी स्प्रे घेतला नाही मी. एका स्प्रेमधली आहे ज्वारी.
हां हां हां, बरं बरं. म्हणजे बघा मित्रांनो,
बीज प्रक्रिया महत्त्वाची आहे त्याच्यामध्ये. बीज प्रक्रिया केल्यामुळे रिझल्ट जोरात येतो या.
हां हां हां, म्हणजे गर्भसंस्कार जसे असतात तसे बियावरती संस्कार करून पेरणी केल्यानंतर हा इम्पॅक्ट जाणवतो आहे. ते प्लॉट एकसारखा आहे संपूर्ण. धन्यवाद ननावर साहेब. जर एखाद्याला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर आपण मोबाईल नंबर दिलेला आहे, काय अडचण नाही. धन्यवाद.